पहलगाम इथे दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा जीव गेल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली होती. या हल्ल्याचा बदला घ्यावा अशी मागणी जोर धरू लागली होती. या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवाद्यांना त्यांनी कल्पनाही केली नसेल अशी शिक्षा देऊ असा इशारा दिला होता. त्यानंतर या हल्ल्याच्या पंधरा दिवसांनी सहा मेच्या मध्यरात्री भारताने operation sindoor अंतर्गत पाकिस्तानातल्या नऊ दहशतवादी तळांवर मिसाईल हल्ला केला. या हल्ल्यात शंभरहून अधिक दहशतवादी मारले गेले. मागच्या एअर स्ट्राईकसारखं यावेळीही operation sindoor लॉन्च करण्याआधी गुप्तता पाळण्यात आली होती. ऑपरेशन सिंदूरवर दोन रात्र आधी साऊथ ब्लॉकमध्ये सिक्रेट काम सुरू होतं. या ऑपरेशनचा अंदाज काही टॉप अधिकाऱ्यांनाच होता. साऊथ ब्लॉकमध्ये संरक्षण मंत्रालयाचं ऑफिस आहे. तिथे आर्मी, नौदल आणि वायुदलाचे वरिष्ठ अधिकारी बसतात. इथेच ऑपरेशन सिंदूरवर रणनीती बनवली जात होती. ऑपरेशन सिंदूरबाबत गुप्तता राहावी यासाठी दोन दिवस आधी यात सहभागी अधिकाऱ्यांना क्वारंटाईन केलं गेलं होतं. कुणालाही त्यांना भेटता आलं नाही. जे अधिकारी ऑपरेशन सिंदूरची तयारी करत होते त्यांना सहा मे रोजी रात्री दहा वाजता साऊथ ब्लॉकमध्ये बोलवण्यात आलं. हे सर्व मिशन यशस्वी होण्यापासून जगाला याची माहिती देण्यापर्यंत सर्व तयारी हेच अधिकारी करत होते. जसं आर्मी आणि एअरफोर्सने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरात जात नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, त्यानंतर त्याची माहिती संरक्षण मंत्रालयाने पत्रक काढत सार्वजनिक केली. रात्री एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी हे पत्रक जारी करण्यात आलं. एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी भारतीय लष्कराने त्यांच्या सोशल मीडियावर ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल सांगितलं. भारतीय लष्कराच्या हँडलवर ऑपरेशन सिंदूरचं चिन्हही आलं, तो म्हणजे लोगो आला. तो लोगो पाहिला तर नावामध्ये सिंदूर दाखवत त्याचा बदला पूर्ण केल्याचं म्हटलं गेलंय. आर्मी अधिकाऱ्यांच्या टीमने रात्री साऊथ ब्लॉकमध्ये हे चिन्ह तयार केलं, म्हणजे हा लोगो तयार केला. ते बनवण्यासाठी जवळपास पंचेचाळीस मिनिटं लागली. बावीस एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यात सव्वीस निरपराध पुरुषांचा बळी गेला. मृतांच्या पीडित पत्नींचा विचार करता या प्रत्युत्तरात्मक मोहिमेसाठी operation sindoor हे समर्पक नाव देण्यात आलं. त्यानंतर आता पाकिस्तानी लोकांकडून गुगलवर air strike, Indian army, India आणि ऑपरेशन सिंदूरबद्दल सर्वाधिक सर्च केलं जात आहे. पाकिस्तानमधल्या गुगल ट्रेंडनुसार ते आता सिंदूर म्हणजे काय याची माहिती घेत असल्याचंही समोर येत आहे. भारतीय सैन्याने मंगळवारी रात्री उशिरा हे ऑपरेशन पूर्ण केलं. त्यानंतर परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी संयुक्त पत्रकार परिषदेला संबोधित करत भारतीय लष्कराने बुधवारी पहाटे एक ते दीडच्या सुमारास राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहिती देशाला दिली. देशाच्या इतिहासात प्रथमच सशस्त्र दलातील दोन महिला अधिकाऱ्यांनी राष्ट्रीय मीडिया सेंटर इथे झालेल्या पत्रकार परिषदेला संबोधित केलं.
लष्कराने गुप्तचर संस्थांकडून मिळत असलेली अद्ययावत माहिती, सॅटेलाईटहून मिळालेले फोटो आणि दहशतवाद्यांचे फोन टॅप करून या तळांची हल्ल्यासाठी निवड केली. operation sindoor लष्कर, हवाई दल आणि नौदलाची संयुक्त मोहीम होती. यात हवेतून लॉन्च होणारी Scalp cruise missile, hammer guided bomb आणि लॉयटरिंग म्युनिशन्सचा वापर केला होता. लॉयटरिंग म्युनिशन्स दिसायला ड्रोनसारखे असतात, काम मिसाईलसारखं करतात. याला कॉमिकेज ड्रोन सुद्धा म्हणतात. वायुसेनेच्या विमानांनी भारतीय सीमेत राहून क्षेपणास्त्रांचा मारा केला. स्कॅल्प मिसाईलचा बंकर आणि कमांड पोस्टसह कठोर टार्गेटवर मारा केला गेला. हॅमर गायडेड बॉम्बचा वापर बहुमजली इमारतींसाठी करण्यात आला. त्यानंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी हल्ल्यानंतर लगेच अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांना माहिती दिली, असं वॉशिंग्टनमधल्या भारतीय दूतावासाने निवेदनात म्हटलंय. त्यानंतर परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी या संदर्भात माहिती देताना म्हटलं की भारतीय गुप्तचर संस्थांनी सीमेपलीकडून आणखी घुसखोरी होण्याची आणि दहशतवादी हल्ले घडवून आणण्याची योजना आखली जात असल्याची सूचना दिली होती. अशात स्वसुरक्षेच्या अबाधित हक्काचा उपयोग करत भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरातल्या दहशतवादी तळांवर लष्करी कारवाई केली. दहशतवाद्यांच्या तळांवर हवाई मारा करताना पाकचं लष्कर आणि सामान्य माणसांना इजा पोहोचणार नाही याची पुरेपूर काळजी भारतीय लष्कराने घेतली होती, असंही ते म्हणाले. त्यानंतर कर्नल सोफिया कुरेशी यांनी माहिती दिली. त्या आपल्या माहितीत म्हणाल्या की पहलगाम हल्ल्यातल्या पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांचे नऊ तळ पूर्णपणे उद्ध्वस्त झालेत. ही कारवाई पहाटे एक ते दीड अशी पंचवीस मिनिटं चालली. या दहशतवादी प्रशिक्षण केंद्र आणि लॉन्च पॅडसह अजमल कसाब आणि हेडलीनं जिथे प्रशिक्षण घेतलं ती ठिकाणंही उद्ध्वस्त करण्यात आली आहेत, अशी माहिती कर्नल सोफिया कुरेशी यांनी दिली. यानंतर चर्चा बरीच होतीये की operation sindoor या नावाची, तर त्याची सुद्धा इनसाइड स्टोरी आहे. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरातल्या दहशतवादी ठिकाणांवर भारतीय सशस्त्र दलांनी केलेल्या निर्णायक हल्ल्याला operation sindoor हे नाव स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्याचं सांगितलं गेलं. बावीस एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यात सव्वीस निरपराध पुरुषांचा बळी गेला. मृतांच्या पीडित पत्नींचा विचार करता या प्रत्युत्तरात्मक मोहिमेसाठी operation sindoor हे नाव असावं असा विचार करून ते दिलं गेल्याचं म्हटलं जात आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.